नमस्कार सर्व शेतकऱ्यांना, अत्यंत तातडीचा मेसेज आहे. आज आहे 27 जुलै 2024. पुढील 24 तासात राज्यात कोणकोणत्या भागात हवामान विभागाने पावसाची शक्यता वर्तवली आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर आपल्या या व्हिडिओवरती नवीन असाल तर आपल्या या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण आपण या चॅनलवरती सर्वात आधी हवामान अपडेट आणि सविस्तर बातम्या देत असतो. विदर्भामध्ये बुलढाणा, भंडारा, यवतमाळ, वाशिम, वर्धा, अकोला, अमरावती, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर आणि नागपूर या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, कोल्हापूर, सांगली, अहमदनगर, सातारा आणि सोलापूर या जिल्ह्यांमध्ये मात्र मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी, लातूर आणि हिंगोली या जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण राहून मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. कोकण भागामध्ये सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी, पालघर, मुंबई शहर व उपनगर आणि ठाणे या जिल्ह्यांमध्ये देखील ढगाळ वातावरण जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. संपूर्ण राज्याचा विचार केला तर पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणमध्ये पावसाचा जोर जास्त असणार आहे. वातावरणात अचानक बदल झाला तर लगेच एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. त्यासाठी आपल्या या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.